हे बघा, हे पण कलर चांगला दिसेल,
हा पण बघ कलर किती छान वाटते, पिंक कलर.
पिंक.
हे बघा एवढे सारे कलर काढलेले आहेत आणि आता स्नेहा चॉईस करते तिला आवडीची तिच्या.
नको ॲक्च्युली मला.
कशातले बघते स्नेहा तू?
डायमंडचं बघूया थोडाफार, कारण ते एथनिकवरती डायमंड वगैरे चांगलं वाटते.
फायनली आमची आता शॉपिंग झालेली आहे आणि आज असा पहिला दिवस झालाय, म्हणजे पहिल्यांदा असं झालंय का पटकन शॉपिंग झालेली आहे ना.
हां हो, खरंच आम्ही गेलो दुकानमध्ये, डायरेक्टली मला पटकन साड्या आवडल्या. बघताय माझ्या हातात आहे हा होममेड घी, तर हा आपल्याला दिलेला आहे आपले यूट्यूब फॅमिलीमधून ताई आहेत. फायनली आता 3 ते 4 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आहे आणि खीर पण झालेली आहे. मस्त बघा, कलर पण खूप मस्त आलाय. आणि जे आपण राहिलेले ड्रायफ्रुट्स आहेत त्याचं गार्निश करूया.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता सानूला जस्ट मी स्कूलमध्ये सोडले आणि आज आहे सोमवार, म्हणजेच श्रावण महिन्यामधला दुसरा सोमवार आहे. तर आता जाता जाता मला हार घ्यायचा आहे महादेवांसाठी, तर जाता वेळी मी हार घेणार आहे. आणि अजून काही प्लॅन नाही कुठे जायचा, तरी पण असं म्हणजे मनामध्ये एक विचार चाललाय स्नेहाचा ना माझा, म्हणजे मी आता सोडायला येता वेळी सानूला, तेव्हा म्हणजे आमचं असं बोलणं झालेलं का जमलं तर आपण पनवेलला जाऊया शॉपिंगला. तर कसं आहे माहिती आहे का, आता रक्षाबंधन येणार आहे, माझ्या पण बहिणी येणार आहेत, तर त्यांच्यासाठी 2 साड्या घ्यायच्या आहे आणि स्नेहासाठी पण एक साडी घ्यायची आहे. आता सर्वात पहिले मी हार घेतो, हार घेऊन झाल्यावरती घरी जातो, पूजा करूया, मग नंतर मंदिरामध्ये जाऊया आणि ठरलं तर पनवेलला शॉपिंगला जाऊया. तर चला कंटिन्यू. आणि मित्रांनो, आता उलवेमध्ये डेव्हलप झालंय खूप छान, म्हणजे एकदम भारी डेव्हलप झालेले आहेत. जर तुमच्याकडे पैसा वगैरे असेल आणि तुम्ही विचार करत असणार का नवी मुंबईमध्ये कुठे इन्व्हेस्टमेंट करावी, तर तुम्ही फ्लॅट सुद्धा इथे घेऊ शकताय. कारण येणाऱ्या वर्षामध्ये ना फ्युचरमध्ये इथे एअरपोर्ट बनेल ना, तेव्हा तुम्हाला चांगला रेट सुद्धा मिळेल त्या फ्लॅटचा. तर एक इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप चांगली संधी आहे या साईडला उलवेमध्ये. हे बघा, या साईडला बघताय ना तुम्ही, हा आहे railway station, Bamandongri railway station. गुलाबाच्या पाकल्यांचा आहे का ताई हार? नाही.
का एक्स्ट्रा देऊ का बनवून?
कुठला? हा द्या ना, मस्तपैकी बनवून द्या. हा चालेल.
छोटाच बनवू ना.
हा छोटा, जसं मला लागतं तसं. दादा कुठे आहे? दादा नाही आले?
दादा घरी गेले परत हे सिडकोची गडबड सांगितली एकच्या नंतर.
अच्छा अच्छा. तर आपल्याला जेव्हा पण हार वगैरे घ्यायचा असणार तरी बघ इथे येतो मी, या ताईजवळ येतो. दादा पण असतात, दादा कुठे बाहेर गेलेले आहेत. तर चला आता आपण हार घेऊया आणि जाऊया घरी.
हारबीर घेतलेले आहेत आपण. Thank you ताई. तर मित्रांनो आता आपण घरी आहोत. घरी म्हणजे मी आलोय कधीच आणि आता दुपारचे वाजले 3 वाजलेत. तर घरातली पूजा वगैरे झाले आणि तर मसाले सुद्धा पॅकिंग करायचे होते. मसाले वगैरे पॅकिंग झालेले आहेत. ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केले त्यांना आज कुरिअर केलेले आहेत. आणि आता आम्ही चाललो आहोत मंदिरामध्ये पूजा करायला महादेवांची. तर आजचा प्लॅन बघा कसा आहे.
हा, आणि त्याचे हो मंदिरात जाऊया, त्याच्यानंतर आपण दादांसाठी राखी बघूया.
तर
कारण मला कसं लास्ट टाइम पण आपण चांगली अशी सिल्वरमध्ये घेतलेली, तर विचार केला या टायमिंगला पण घेऊया.
हा,
तर काय राखी म्हणजे कोणतीही घ्या, राखी तर राखीच असते, पण एक मनाला चांगलं वाटते म्हणून आपण ज्वेलरी शॉपमधून घेणार आहोत.
तर आता आमचा प्लॅनिंग बघा कसं आहे. तर सर्वात पहिले आम्ही जाणार मंदिरामध्ये, महादेवांची पूजा करणार. महादेवांची पूजा झाल्यावरती जाणार सागर ज्वेलरीमध्ये. तिथे चांगला कलेक्शन आलाय राखींचा, तर राखी तिथनं सिलेक्ट करणार. राखी सिलेक्ट केल्यावरती घरी येणार. मग सानू येणार स्कूलमधनं, मग सानूला डायरेक्टली घेऊन जाणार पनवेलला साड्या घेण्यासाठी.
हो, कारण आम्ही विचार केला की दुपारी जाऊया, पण कसं आहे मग सानूला स्कूलला पण म्हणजे ड्रॉप पिकअप करायचं आहे, मग लेट होईल, म्हणून आपण तिलाच घेऊन जाऊया.
हो,
जेवढा टाइम होईल मग आपण संध्याकाळी आरामात येऊ शकतो घरी.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता जाऊया आपण मंदिरामध्ये आणि सर्वांनी बोला आज सोमवार आहे, हर हर महादेव, जय श्री महाकाल.
हर हर महादेव, जय श्री महाकाल.
तर फायनली आता आम्ही मंदिरामध्ये चाललो. सेक्टर
18.
18 मध्ये हा मंदिर. फायनली आता पूजा वगैरे झाली, प्रसाद पण घेतलाय मस्तपैकी.
हो, मस्त छान वाटलं आणि गर्दी कमी होती, म्हणजे पटकन झाला.
तर
संध्याकाळी लेट आलो की गर्दी खूप असते.
आता स्नेहाला राखी बघायची आहे. तर चला आपण जाऊ सागर ज्वेलरीमध्ये आणि राखी बघून घेऊया पटकन ना.
हो.
आपण राखी घेण्यासाठी सागर ज्वेलरीमध्ये आलो. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर हे बघा, हे सर्व डिझाईन काढलेले आहेत दादानी. तर चला आता राखी बघूया आपण आणि पटकन एक पसंत करूया आणि घेऊन जाऊया.
हे सगळे धागे सगट आहे, पूर्ण सिल्वर आहे.
अच्छा, जर तुम्हाला पूर्ण सिल्वरमध्ये हवी असेल तर बघा अशी मिळेल आणि त्याच्यासोबत धागा आणि मधला सिल्वरमध्ये असणार ना.
धागे मध्ये. येस Yes yes.
खूप छान आहे बघा, ओम त्रिशूल खूप छान दिसते भाई.
हा, त्याच्यानंतर
अरे वा मस्त. तरी काय म्हणजे स्टार्टिंग प्राइस काय आहे?
हे अप्रॉक्स 700-800 पासून स्टार्ट आहे.
700-800 रुपयापासून.
येस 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 500 पासून स्टार्ट आहे समजा.
मस्त. 500 रुपयापासून स्टार्ट आहे.
हा, हे छोटे जे 500 रुपयेपर्यंत पडून जाईल.
ओम मस्त.
हा,
आणि बघा हे जर तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये पाहिजे असेल ना सिल्वरमध्ये,
हे सिल्वर पूर्ण.
पूर्ण 9 to 5 सिल्वरमध्ये राखी आहे.
अच्छा, आणि बघा दोन रुद्राक्ष मधील ओम, ओम नाही गणपती बाप्पाचं हे आहे, ओम आहे मिक्स.
गणपती बाप्पा हा मिक्स, ओम आणि गणपती मिक्स.
हे बघा याच्यामध्ये कितीपर्यंत जातील तरी पण
ते पण 1000 पासून स्टार्ट आहे.
बघूया आता.
बिलकुल.
स्नेहा पण आहे तर स्नेहा तर पटकन चॉईस कर आणि घेऊन जाऊया.
रोज गोल्ड आणि सिल्वरचा कॉम्बिनेशन.
तर आत्ता स्नेहाला जी राखी हवी होती दादांसाठी ते चॉईस केलेली आहे. आणि thank you दादा.
नाही नाही, मस्त.
आणि बाकी सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर एकदा सागर ज्वेलरीमध्ये व्हिजिट करा.
4 20.
उलवे सेक्टर 20मध्ये. सानू स्कूलमधून आले. जायचं का आपण पनवेलला जायचंय सानू? फायनली सानू पण रेडी झाली, न्यू हेअरस्टाईल मस्त वाटते ना? जायचं मग पनवेलमधून काय काय घेणार आहे तू आता? सँडल नाही पाहिजे तुला? आता पावडर बिवडर लावूया पटकन आणि जाऊया ना. फायनली आता आम्ही पनवेलमध्ये पोहोचलो आहोत. आणि सर्वात पहिले काय करायचं
सर्वात पहिले ना आपण चप्पल वगैरे बघूया, सानूला सँडल बघूया.
का साडी पहिले आणायला जायचं, परत कालोख होईल.
हा साडी बघ.
तर आता ना आपण ना सर्वात पहिले ना आपण साडी घ्यायला जाऊया ना.
हो बाकी हा जे घ्यायचं ते घेऊ मग.
साडी घेतल्यावरती बाकी काय असेल ती खरेदी करूया. सानू जायचं? तर आम्ही शॉपमध्ये आलो आणि आता साडी बघतोय स्नेहाला जी हवी आहे ती.
त्याच्यात दाखव ना ते दादा, ते नको ॲक्च्युली मला.
हे बघा एवढे सारे कलर काढलेले आहेत आणि आता स्नेहा चॉईस करते तिला आवडीची तिच्या.
माझं ग्रीन कसं ऑल टाईम फेवरेट आहे, पण आता सध्या ग्रीन नको ना, खूप जास्त डार्क आहे. छान वाटते पण डिझाईन, मला आवडलं हे.
मस्त, ही वाली मस्त वाटते ना. काय प्राइस आहे तिची?
याची काय दादा प्राइस?
2700ला दोन, 1350ला.
1350. ऑफर चालू आहे का?
हाँ, ऑफर चालू है. ये क्या आएगा सॉफ्ट ऑर्गेन्जा.
फ्लोरल कडक आहे,
कलर एकदम सुंदर सुंदर आहेत ना.
पण जे ऑलरेडी माझ्याकडे आहेत ना तसे कलर जास्त दिसतात. वाईन कलर बोला, पर्पल बोला.
हा
हे बघा, हे पण कलर चांगला दिसेल.
हा पण बघ कलर किती छान वाटते, पिंक कलर.
पिंक, हा पिंक तर चांगलंच दिसतं ॲक्च्युली ना, चांगलं.
हा मस्त वाटते.
कपड़ा वगैरह एकदम सॉफ्ट है, सिल्क आएगा पूरा.
मस्त आहे.
ग्रीन पाहिजे, ग्रीन पण सेम डिझाईन मध्ये.
हा ग्रीन पण आहे बघा सेम डिझाईन मध्ये.
ग्रीन पण कलर आहे का याच्यामध्ये? कोणती साडी ही? नाव?
डोला सिल्क आहे, डोला सिल्क.
रॉयल ब्लू कलर आहे का? ब्लू असं डार्क किंवा स्काय ब्लू.
हा छान आहे. स्नेहासाठी तर सिलेक्ट केली, आता ताई बाईसाठी दोघी जणीसाठी आता सिलेक्ट करतोय.
ताईसाठी, दोघी ताईंसाठी घेतो आपण.
तर हे सर्व कलर दाखवलेले आहेत. कितीपर्यंत आहे स्नेहा?
1200 रुपयाला आहे सांगतात, म्हणजे हाफ प्राईसमध्ये, म्हणजे 50% ऑफ आहे ना.
हाफ प्राईजमध्ये. अच्छा, म्हणजे सिलेक्ट कर आणि जाऊया ना, कारण बाकीची पण शॉपिंग करायची आहे आपल्याला.
हा करते, सिलेक्ट करते करते.
तर आता आमचे साडे घेऊन झालेले आहेत आणि सानूला पाहिजे खाऊ.
हा अजून घे.
लवकर घे हा, आपल्याला दुसरी पण शॉपिंग करायला जायचं आहे.
आता ती कन्फ्यूज. हा घे पटापट सिलेक्ट कर आणि घे.
बाबा बा लॉलीपॉप किती आहेत सानू?
वॉटरमेलन नाही, ये ठीक जाड आहे.
आता ती नुसती कन्फ्यूज होणार आहे हा, इकडं तिकडं काय घ्यायचं.
काय घ्यायचं काय असं मला घेते.
काय घेणार?
हां, हर्षीच घेते.
हे बघ इथे पण हे आहे.
ते नाही घेणार ते.
चणे कशील
मार्शमेलो घे ना.
सानू काय आला किती टाइम करशील?
तर सिलेक्ट कर ना.
ते आता फक्त एवढंच बघेल इथे का बाहेरच्या कंट्रीजला कुठला काय असं म्हणजे चॉकलेट वगैरे दिसतंय का? इथे नाही भेटणार. मिस्टर बीस्ट इथे नाही भेटणार, नाही ना भेटणार.
इथे आहे ना ये. हर्षीचं घे मग. हा ते घे, घे पटापट सिलेक्ट कर.
हर्षीजचा घे ना मग. तर फायनली आता हो पडलोस तू.
<laughs> म्हणून मी थांबत होते.
तर फायनली आता दोन सानूनी चॉकलेट घेतलेली आहेत. तिला सांगितलं तुला आज पाहिजे ती चॉकलेट घ्या.
हो, तर तिने बघा किती ते 380 रुपीजची चॉकलेटच घेतली. वा, चल जाऊ दे, घेऊ दे ना कधीतरी.
एक मिनिट एक मिनिट. तर चला आता बाकीची शॉपिंग राहिली ती करूया आणि पटापट जाऊया ना.
हा चल इथून निघूया ना.
बाकीचे हा सँडल चप्पल तुला घ्यायची आहे ना. तर हे बघा इथे स्नेहा ना आता बँगल बघते, किती छान छान आहेत बघा.
कलर चांगलं होते, चांगलं होते.
रुद्राभिषेकसाठी ना आणि रक्षाबंधनला पण यूज करते. हा चांगले वाटते. त्याच्यामध्ये ग्रीन टाकायचे ना मध्ये.
पूर्ण कितीला आहे दादा एक?
कितीला आहे दादा?
म्हणजे एक पॅकेट.
180 रुपयाला. चप्पल बघायचे नाही दादा?
हां,
कशातले बघते स्नेहा तू?
डायमंडचं बघूया थोडाफार, कारण ते एथनिकवरती डायमंड वगैरे चांगलं वाटते. साडी बोला, ड्रेस बोला, तर तसं बघूया.
अच्छा
अजून आहेत का असं डायमंडमध्ये?
चांगले वाटते ना.
हां, अशी साडी बिडीवरती. दुसरा अजून आहे का असे डायमंडमध्येच?
हे बघ इथे पण आहेत आणखीन. आणखीन आहेत का अशा डायमंडवाल्या?
हे आता नवीन आलेले.
हे एवढेच आहेत का? एवढेच आहेत.
हे 500 पर्यंत आहे तुम्हाला. हे असं फॅन्सी घेतलं ना तर 500 पर्यंत.
500 रुपये. काय कमी कमी होतील का नाही दादा?
नॉर्मल रेंजच असते आपल्याकडे, तुम्हाला एकदम रिझनेबलच प्राइस भेटेल.
अच्छा,
आम्ही मोस्टली तरी भारी असतो क्वालिटी, ते नॉर्मल रेंजमध्येच देण्याचा पहिल्यापासून.
असं तर नाही ना यूज केल्यावरती चार?
नाही नाही, असे वस्तू ठेवत नाही. आता जुनी दुकानं बोलली तर आम्हाला चांगलंच ठेवलंय. असे जर रिझल्ट आम्ही द्यायला लागलो तर मग लोक येणार नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
बनवलेले पण असतात, त्यातले पण घेतले ना तुम्ही तर
अच्छा अच्छा, असे बनवलेले म्हणून.
ओके.
अजून पण टिकतील. हे तर एक कसं फॅन्सी प्रकार.
नाही नाही नाही, आम्हाला याच्यातले पाहिजे फक्त. काय कुठं गेल्यावरती तुटून पचका नाही झाला पाहिजे बस.
हां <laughs>
फायनली मित्रांनो आता स्नेहानी सँडल घेतलेली आहे आणि शॉपिंग पण झालेली आहे, साड्या पण घेतलेल्या आहेत.
हो हां,
आणि दादा दुकानचं नाव काय तुझे?
अनिल फुटवेअर.
अनिल फुटवेअर.
अनिल फुटवेअर
अनिल फुटवेअर.
तर हे बघा इथे पनवेलमध्ये मार्केटमध्ये.
आपला खूप जुना जुना फुटवेअर आहे.
हां बोल.
तुम्हाला काही लागलं तर नक्की या. हा, चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला चपला भेटत जातील इथे. तुम्ही नक्की या.
आपली जर यूट्यूब फॅमिली आपल्याला बघत असणार आणि तुम्ही इथे पनवेलमधनं शॉपिंग करत असणार ना, दादाला नक्की एकदा व्हिजिट द्या.
रॅन्डम प्रमोट करतोय आपण, नाही तर तुम्हाला वाटेल की दादानी डिस्काउंट दिला, डिस्काउंट दिलेला नाहीये.
खूप जुना जुना
हे बघा सानू आता 15 ऑगस्ट येते म्हणून ते हाताला लावायचे बँड वगैरे घेतेस.
स्कूलला तर काही जाणार नाही, पण तिला आवड म्हणून घेते ती, घेऊ द्या.
हा या ताईंचं दुकान आहे. नमस्कार ताई.
<laughs> ही मिरर आहे, मिरर
अजून काय काय घेणार तू आता सानू?
ना.
रुपयाला आहे.
अच्छा,
30 रुपयाला आहे का?
आणि 10 रुपयाला आहे.
अच्छा,
ये दोन्ही पण घेऊ का ये एकच घेऊ तुला? ये ओके, ये एक दे.
एकच. ओके. फायनली आमची आता शॉपिंग झालेली आहे आणि आज असा पहिला दिवस झालाय, म्हणजे पहिल्यांदा असं झालंय का पटकन शॉपिंग झालेली आहे ना.
हा. हो हो, खरंच आम्ही गेलो दुकानमध्ये, डायरेक्टली मला पटकन साड्या आवडल्या. काय माहित का, पण छान वाटलं की 10 मिनिटात सिलेक्ट केले, नाही तर कुठे ते अर्धा एक एक तास लागायचे हे साडी दाखवा त्या साडीला. मस्त वाटलं पण छान पटकन.
तर आज आमचा दिवसभर उपवास पण होता, तर आता घरी जाऊया आणि पटापट काहीतरी नैवेद्यासाठी बनवूया महादेवांना.
हा, आणि मग नैवेद्य पण बनवूया आणि आपण पण उपासाचं खाऊया.
रिक्षा इथे आहे, तर चला कंटिन्यू करा.
हो, मी पुढे बघते.
आता आम्ही घरी आलोत आणि स्नेहा बघा चाय सोबत खाण्यासाठी साबुदाणा पापड म्हणजे उपवासाचे पापड फ्राय करते.
हो,
आज मस्त स्नेहाच्या मनासारखी शॉपिंग झाली ना.
खरंच मस्त.
<laughs> कारण पनवेल असा एरिया ना का पनवेलमध्ये ना म्हणजे ते मार्केटच भारी आहे तो पनवेलचा.
मला चप्पल पण जशी पाहिजे तशी भेटली. हो नाही, खरंच आम्ही लास्ट टाइम गेलो, साडी गेलो तेव्हा मला समजलं की तिथे पण मार्केट एवढं भारी.
सानू पण आली. सानूचा केस बघा, ए नीट कर ना सानू केस बीस.
हा घे, थांब थांब, डिश मध्ये देते, थांब थांब, दुसऱ्या एक डिश
हा
पाहिजे एक एक एक
मध्ये,
हा घे ना, एक एक काय दोन घे.
डिश मध्ये घे, थांब.
हे घे.
याच्यात घे.
थोडं अजून पण मम्मा मस्त वाटतंय.
नाही, अच्छा बनवते पहिले, एवढा खा, भरपूर आहे ती.
हा ठीक आहे.
आणि बघा इकडे चाय बनते. फायनली आम्ही चाय घेतलेला आहे.
आणि आम्ही कधी साबुदाणा पापड खात नाही, पण आज काय भरपूर इच्छा होत होती ना खायची, पटकन घेऊन आलो येता येता.
हा सानू पण इथे सुरुवात केली. सानू मस्त वाटते का असं काय यायला ना, एकदम मस्त वाटते. तर या सर्वांनी चाय पियाला.
आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर इथे आता मी पॅन ठेवलाय, तुम्ही बघू शकताय. आणि तुम्ही बघताय माझ्या हातात आहे हा होममेड घी. तर हा आपल्याला दिलेला आहे आपले यूट्यूब फॅमिलीमधून ताई आहेत, त्यांचं नाव आहे Jennifer. Thank you so much Jennifer ताई. ताईंनी त्यांच्या घरातून स्पेशली आपल्यासाठी आणलाय. कोण एवढा विचार करते तुम्ही सांगा ना, म्हणजे एक एकदम जवळचे माणसं असतात ना, ते आपल्यासाठी इतका विचार करतात. खरंच आम्हाला खूप छान वाटलं ताईने ते पण एवढा एवढा म्हणजे एवढा द्या किती पण द्या. एक लास्ट टाइम पण आपल्याला एक ताईने घी पाठवलेला, पण ते त्यांनी सांगितलं नाव नका सांगू, पण आज आम्ही जेनिफर ताईंचं नाव सांगतोय, कारण बघा इतके प्रेमाने आम्हाला देत आहेत.
हा
खरंच खूप छान वाटतंय.
आणि किती आहे तो
आणि बघा ना, कमीत कमी 1 लिटरचं जास्त असेल, हा जास्तच आहे आणि एकदम प्युअर घी आहे.
जास्त असणार मग.
तर आपल्याला अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. मस्त आता आपण सर्वात पहिले आज मी यूज करते ते पण आपल्या देवांच्या नैवेद्यासाठी, आणि मग आपण सानूसाठी यूज करूया.
आणखीन दुसरं काहीतरी दिलेलं आहे ना आपल्याला,
ताईने ना काळी मिरी दिली आहे, एकदम प्युअर काळी मिरी, म्हणजे ओरिजिनल बोलू शकतो आपण, ती पण आहे.
घरची काळी मिरी आहे. हा
ते पण मी तुम्हाला दाखवते, थांबा.
हा ओके.
बघा मी मध्ये ठेवलेली ॲक्च्युली, कारण खूप जास्त आहे.
आणि जसं फ्रीज खोललाय सुगंध कसला स्ट्रॉंग निघला ना काली मिरीचा.
हे बघा, एकदम ओरिजिनल आणली ताई त्यांच्या गावातून आपल्यासाठी.
हा
तर खरंच ना आपल्यासाठी जेव्हा असं कोण विचार करते ना तर खूप छान वाटतंय, कारण आम्ही खूप वाईट दिवस बघितलेले आहेत आणि त्याच्यात आपला आता चांगला होत चाललाय, तरी आपल्याशी इतके चांगले चांगले माणसं आपल्याला भेटतात, तर खूप छान वाटतंय की आजचे म्हणजे डेटमध्ये इतके चांगले लोक पण असतात जे आपले व्हिडिओज फक्त कनेक्ट कसं होतात, आपले व्हिडिओ बघतात आणि कनेक्शन बनवतात. तर खरंच आम्हाला खूप छान वाटतंय. आणि आम्ही ताईंशी नॉर्मली बोलत पण असतो फोनवरती.
हा
आणि ताईंनी खूप ॲक्च्युली खूप आता दिवस झाले, श्रावण गटारीच्या दिवशी दिलेला आहे.
हा हा
काय झालं माहिती आहे का, आम्ही पूर्ण व्हिडिओ शूट केलेली आहे, त्याच्यात ना मेन मेन पार्ट ना असं डिलीट झालेलं आहे.
मेमरी कार्ड हे झालंय
तर आम्हाला असं वाटतं ते व्हिडिओ अपलोड करावी का नाही, कारण गटारीचा दिवस होता, खूप सारे ऑर्डर्स होते, त्याच्यात ते पाऊस पण खूप जास्त पडत होता, मग त्याच्यामुळे ते आता कमीत कमी 10 दिवस जास्त होऊन गेले.
आणि खूप आता टाइम झाला त्याला. हा बरोबर.
तर आता ताईंनी दिलाय तर मी विचार केला इतके प्रेमाने दिलाय ते पण दाखवूया. आणि एक अजून पूजा ताई पण आहेत, कतारवरून आलेले आहेत, ताई पण त्या दिवशी आपल्याकडून ऑर्डर घेतली, चांगलं इतके सारे ताई चॉकलेट आणलेले ना, ते पण पार्ट आम्ही शूट केलेला, सगळं डिलीट झालंय.
हा हा भरपूर चॉकलेट आणलेले.
तर आम्हाला वाईट वाटला, तर मी बोला आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं सांगू. पूजा आणि कोण, सुजित दादा, सुजित दादा हां कतारवरून आले.
हा, पूजा ताई आणि सुजित दादा हे कतारवरनं आले होते.
आणि आपली जेनिफर ताई आहेत, ते मुंबईमध्ये राहतात.
आणि
बस, thank you so much.
तर thank you so much एवढा प्रेम करण्यासाठी आणि एवढा सपोर्ट करण्यासाठी.
हां हो, तर चला आपला पॅन पण आता गरम झालेला आहे.
ओके.
ताईचा आज स्पेशल बनवण्यासाठी आपण यूज करतोय, गोड बनवतोय. बघा हा काही सुगंध आहे आणि बघा किती थिक आहे.
सुगंध.
तर जेवढा पाहिजे तेवढा मी टाकते. बघा सुगंध, याचा सुगंध ना म्हणजे एकदम वेगळाच येईल ना, आप जे दुकानवाला यूज करतो त्याच्यापेक्षा.
हम्म.
बस, तर आपलं आता तूप मस्त गरम झालेलं आहे. बघा आता मी ते ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, पिस्ता घेतलाय, काजू आणि बदाम घेतले, मस्त रोस्ट करून घेणार. मनुके पण आहेत त्याच्यात थोडेसे,
हलके रोस्ट करायचे ना?
नाही थोडंसं आपण चांगलं असं कडक होईल असं हे करू रोस्ट.
बॉईल का रोस्ट?
रोस्ट बॉईल निघत होतं तोंडात.
<laughs>
चांगल्या प्रकारे आपले ड्रायफ्रुट्स रोस्ट झालेले आहे. बघा मनुका कसा फुगून निघला. तर बघा तूप थोडं जास्त मी घेतलेलं फ्रायसाठी, तर आता मी हे काढून ठेवते, कारण आपण ह्याच्यातच असं साबुदाणा पण टाकणार आहोत पॅनमध्ये. तर बघा आता साबुदाणा पण मस्तपैकी सोक झालेला आहे. 4 तास अगोदर मी मस्त थोडेसे पाणीमध्ये सोक केलेले, मस्त फुगलाय बघा. तर आता आपण काय करूया, पॅन पण गरम आहे, डायरेक्टली साबुदाणा ॲड करूया. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, आता ही माझी पद्धत आहे. 1 वाटी साबुदाणा होता हा.
आता आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे का फक्त?
रोज म्हणजे जे घी आहे ना, म्हणजे जो तूप आहे ना पॅनमधला, तो मस्त सगळं मिक्स करूया आपण साबुदाण्यामध्ये.
हा. हम्म.
बघा आता 1 लिटर दूध मी गरम केलं आहे, आपण डायरेक्टली ॲड करूया साबुदाण्यामध्ये.
आता मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. तर बघा आता इथे मी थोडंसं दूध ठेवलं आहे जे आपण बॉईल केलं, त्याच्यात आपण थोडं केसर टाकूया, कारण असं केलं ना की कलर खूप छान येते खीरला. आता आपण साबुदाण्यामध्ये जे दूध टाकलं आहे ना ते काय करणार माहिती आहे का, मी 15 ते 20 मिनिटं असंच चालवत राहणार आहे, कारण मस्त असं ना थिक होणार दूध.
आटवून द्यायचंय का?
हां, आटून घ्यायचं पूर्ण आपल्याला, कमीत कमी अर्धा, मी बोलते ना 15 ते 20 मिनिटं लागतील.
तरी पण किती टाइम? आता हे बघा, ही पूर्ण कढाई भरलेली आहे, मग याच्यातनं किती तरी पण पूर्ण असं खाली कर.
आता याचं बघा आपण आता हे दिसते की आपण इतका दूध टाकलेला ते खाली गेलेलं आहे.
अच्छा,
अजून याच्यापेक्षा थोडं अजून कमी होईल, म्हणजे पूर्ण सुकून जाईल, म्हणजे खीर एक टेक्स्चर कसं असते तसं होईल ते तेव्हा.
ओके.
अजून कमीत कमी 15 मिनिटं तरी लागतील. तर आता बघा केसर दूध आपण जे बनवलं ते पण आपण ॲड करूया. मस्त कलर येईल आपल्या खीरला. आता नाही, जेव्हा मी गॅस बंद करेल ना तेव्हा तुम्ही नंतर कलर बघा मग. तर बघा आता मस्त थिक झालेलं आहे, आपण जसं पाहिजे तसं टेक्स्चर. तर आता मी काय करते, जे ड्रायफ्रुट्स आपण रोस्ट करून घेतले ते याच्यात टाकूया. काय म्हणतो त्याला,
मस्तपैकी आता खलबत्त्यामध्ये
थोडं टाकूया, नाही तर उडतील ना ते.
त्यांना आपण म्हणजे जास्त पण नाही आपला तुकडे करायचे, मीडियम टाईप ना.
हां हो. तर बघा आता एकदम थिक झालेली आपली जी आपण खीर केली साबुदाण्याची. तर आता मी इथे ना साखर टाकणार आहे. तर साखर तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तुम्ही टाकू शकता, तर आम्ही थोडं कमीच गोड खातोय. 2 3. आणि बघा आता थोडीशी थिक झालेली आहे खीर आपली. तुम्हाला जेवढं थिक पाहिजे, पातळ पाहिजे ते तुम्ही तुमच्यावरती आहे, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता.
तर आता साखर पण टाकली, चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा केलेली आहे
मस्त ड्रायफ्रुट्स पण टाकू आपण. बघा आम्ही हे करून घेतले बारीक.
आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा.
फायनली आता 3 ते 4 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलं आहे आणि खीर पण झालेली आहे. मस्त बघा कलर पण खूप मस्त आलाय. आणि जे आपण राहिलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते असं गार्निश करूया.
आणि आता मस्तपैकी महादेवांना सर्वात पहिले नैवेद्य दाखवूया.
नैवेद्य.
फायनली आम्ही खीर खायला घेतलेली आहे, साबुदाणा खीर. या सर्वांनी खीर खायला
हो.
सानूने पण सुरुवात केली. चला या.
मस्त एकदम ठीक पण झाली ना.
हो, मस्त झाली ना, मस्त आहे ना.
खूप छान, मस्त.
गोड पण एकदम बरोबर आहे, जास्त पण नाही कमी पण नाही, एकदम मस्त.
हा
तिने काय म्हणून सानवी लिहिलंय बघा, एकदम सिम्पल. आता तिला आम्ही ना म्हणजे ड्रॉइंग क्लास बघतोय पण तिचा टाइमच हे नाही होत ना, ऍडजस्टच नाही होणार.
हा, मस्त बनवले ना.
आता
हा, म्हणजे असं एकदम, म्हणजे एकदम शांत असा पक्षी बसलेला असं दाखवलेलं आहे ना.
दिवाळी वेकेशन मध्ये करूया. ओके, पक्षी बसलेला आहे बघा. हा
छान बनवले चालू.
तीच खरेदी.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटला, आम्ही दुपारी ज्वेलरी शॉपमध्ये गेलो, स्नेहाला राखी घ्यायची होती. मग राखी घेऊन झाल्यावरती आम्ही गेलो पनवेलला शॉपिंग करण्यासाठी आणि मनासारखी शॉपिंग झाली स्नेहाची.
हो, खरंच आज मस्त, म्हणजे साडी मला पाहिजे तशी भेटली.
साड्या एवढ्या भारी भेटल्या आणि प्राइस किती कमी होती ना.
हो, प्राइस पण एकदम म्हणजे रिझनेबल प्राइस मध्ये मला खरंच खूप सुंदर साडी भेटलेली आहे आणि एकदम मन खुश झाला, कारण आपल्याला पाहिजे अशी पटकन 10 म्हणजे गेले शॉपमध्ये 5 मिनिटातच मी ती साडी सिलेक्ट केली, तर खरंच खूप छान वाटला.
हा हा,
नाही तर जायला लागतंय मग हे बघ ते बघ, इतका कन्फ्युजन.
आणि मग त्यानंतर आम्ही पनवेल मार्केटमध्ये पण फिरलो. जास्त काही आम्ही शूट नाही केला, थोडासा शूट केला कारण खूप उशीर होत होता यायला घरी, त्याच्यामुळे आम्ही पटापट तिथनं सँडल पण घेतली. एवढंच आपण दाखवलं ना. आणि हा आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.